नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची अधिसूचना जारी झाल्यानंतर राज्याचे आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांना मोठा धक्का बसला आहे. त्यांचे खंदे समर्थक भाजप नेते माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष जयपाल सिंह रावल आणि शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी सहकार क्षेत्रातील आपल्या हजारो कार्यकर्त्यांचा मेळावा घेत आपली भूमिका जाहीर केली असून त्यांनी काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी यांना आपला पाठिंबा जाहीर केला असून निवडणुकीच्या काळात काँग्रेस उमेदवाराच्या पाठीशी उभा राहण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे.
हे मतदान करतो आपण, आपण आहे म्हणून खासदार आहे, आपण आहे म्हणून आमदार आहे. आपण जर नाही राहिलो मग मतदान आहे आपले, आपण हक्काचे आहे, आपण धडधडीत बोलू शकतो आपण या ठिकाणावर. तर मित्रांनो, सर्वांना एकजूट करावं लागणार आहे. सर्वांनी एकत्रित एक संघटनेत येऊन पंजाला मतदान करायचे आपल्याला. काय पंजाला? 1947ला भारत स्वतंत्र झाला. केव्हा? तेव्हा जशी गुलामगिरीत होतो ना, तसं आता हे 10 वर्ष गुलामगिरीत राहिलो आपण, लक्षात राहू द्या.
कारण कळतं, इथले लोक कळतात, यांच्या भावना कळतात आम्हाला. आणि म्हणून मुन्ना दादांनी जेव्हा हात वर करून विचारलं आपल्याला सर्वांना की नक्की काय केलं पाहिजे, आणि आपला कौल आम्ही सुद्धा मान्य करू. आपण सांगितलेलं आहे की यावेळेस चंदूभैयाचा डायलॉग आहे आपला, नितीन चौधरी किधर गया, हात वर करून सांगितलं, ते शेरच्या रूपात सांगतो, चंदूभैयाचा जुना शेर आहे तो, कि कहते नहीं जुबान से कि दिल बेकरार है, कहते नहीं जुबान से कि दिल बेकरार है, आपकी नजरें बता रही है कि आपको पंजे से प्यार है.
आज आम्ही खरं म्हणजे जनतेच्या मनातनं काय विचार आहे, जनतेने त्यांच्या मनामध्ये काय आहे, कार्यकर्त्यांच्या भावना काय आहे जाणून घेण्यासाठी आम्ही आज ती सभा घेतली होती. आणि त्याच्यामध्ये जनतेने, आपण सर्वांनी बघितलं असेल, तुम्ही पण सुद्धा बघितलं असेल की जनतेने दोघं हात वर करून आम्हाला काँग्रेस पक्षाचं काम करण्यासाठी आदेश दिला आणि जनतेचा आदेश सर आखोपर, जनतेच्या पुढे आम्ही नाही, जनताने जो आम्हाला आदेश दिला त्याप्रमाणे उद्यापासून आम्ही काँग्रेसचं काम करणार.
क्या आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है? तो आपके लिए लाए हैं जोरदार सर्विस सेंटर, जहां आपके साथ साथ आपको मिलेगा इलेक्ट्रिक व्हीकल का हर स्पेयर पार्ट. इसके साथ ही आपको मिलेगा धमाकेदार ऑफर, जो है सिर्फ 699 का पैकेज, जिसमें आपको मिलेगी 3 फ्री सर्विसेज, एक होम सर्विस और बहुत कुछ. तो अगर आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है तो आ जाइए वेदांत इंटरप्राइजेस सर्विस सेंटर. गाड़ी कहीं की भी हो, सर्विस हम देंगे. हमारा पता गड्डी गोदाम स्क्वायर, कामठी रोड, सदर, Nagpur.